नमस्कार, क्रांती बायोटेक तंत्रज्ञानामध्ये मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, आपल्यापुढे घेऊन आलोत व्हिएतनाम ऑल टाईम फणस. हा वर्षभर सतत लागणारा आणि 12ही महिने उत्पादन देणारा हा फणस आहे. मी आपल्यापुढे जे झाड दाखवतोय हे 1 वर्ष 3 महिने 20 दिवसाचे हे झाड आहेत आणि याला ज्या बोंधड्यामध्ये लागलेले फणस बघू शकता, याला आलेला फ्लॉरिंग्स, सगळ्या गोष्टी. ही जागा टोटली 100% मुरमाळी आहेत. याच्यामध्ये जे व्यवस्थापन दिलेलं आहे आपण ते झाडाचं बूड बघा, 1 वर्ष 3 महिने 20 दिवसाचं आणि याला मोठ्या प्रमाणात आतमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवू इच्छितोय की याला फळं लागणं चालू झालेली आहेत. आणि सांगायचं तात्पर्य, क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे की जे शेतकऱ्यांना वेळोवेळी शेतात येऊन मार्गदर्शन, लागवड स्वतः उभं राहून करून देत आहेत, बाजारपेठ देत आहे आणि सोबतच सांगायचं झालं तर या शेतकऱ्याला हे वरदान ठरणारं पीक आहे. आमचा हा सिंदेवाही आणि नागभीड तालुका हा जो धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हे एक चांगलं उत्पादन देणारं आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीला प्राधान्य देण्यासाठी आम्ही या धान उत्पादक शेतकऱ्यांना नवीन विदेशी फळपिकं लागवड करून त्यांना मार्गदर्शन देऊन त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून आम्ही त्यांना आर्थिक स्वयंपूर्ण करण्याचा आम्ही हा जो निर्धार आहे आमचा क्रांती बायोटेकचा, त्या या फळातून आपल्याला दिसून येईल. आपण बघू शकता की या झाडाला बुडापासून तर वरपर्यंत फळं येणं चालू झालेली आहेत. आणि या झाडाची जी खासियत आहे, ही जी व्हरायटी आहे ही व्हिएतनामची व्हरायटी आहे आणि याला 12 महिने सतत फळं लागणं चालू असतं. या झाडापासून तिसऱ्या वर्षी मिनिमम 12 ते 15 हजाराचं उत्पादन येईल. चौथ्या वर्षी या झाडापासून मिनिमम कमीत कमी 20 ते 22 हजारापर्यंत उत्पादन शेतकऱ्याला मिळेल. आणि या फणसाचं वजन हे 7 ते 8 किलोपर्यंत जाऊ शकतोय आणि जमिनीच्या प्रकारानुसार याला पाण्याची गरज पडते. आणि हे फळ अतिशय शेतकऱ्यांना एवढं काटक आहे, याला रानटी जनावर खात नाहीत, याला महत्त्वाचं गारपिटीचा त्रास नाही, वादळाचा त्रास नाही, कोणत्याही हलक्या मध्यम भारी जमिनीत, मुरमाडी जमिनीत सुद्धा येतंय. सोबतच हे पीक गारपिटीचा आणि वाराधुनीचा 1 रुपयाचाही त्रास नाहीत.
सांगायचं झालं तर शेतकऱ्यासाठी हे वरदान आहेत आणि वरदानच नव्हे तर शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त करण्यासाठी क्रांती बायोटेक शेतकऱ्याच्या घराघरात जाऊन मार्गदर्शन देऊन, नवीन टेक्नॉलॉजी देऊन या पिकाचं शेतकऱ्यांना आपण मानसिकदृष्ट्या तयार करून, लागवड करून घेऊन आणि शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम क्रांती बायोटेक करते. मी मुख्य व्यवस्थापक समीर कारेकर आपल्यापुढे सांगू इच्छितो की जर शेतकऱ्यांना ही लागवड करायची असेल तर क्रांती बायोटेकशी संपर्क साधावा. त्यासाठी मोबाईल क्रमांक 7350287111. धन्यवाद.